Three, start.
वंदन करते त्या वीरांना जे देशासाठी झाले शहीद अमर. वंदन करते त्या वीरांना जे देशासाठी झाले शहीद अमर. आज देशभक्तीच्या रंगात रंगले सारे चराचर. आज देशभक्तीच्या रंगात रंगले सारे चराचर. सूर्याच्या सोनेरी किरणांनी, सूर्याच्या सोनेरी किरणांनी उजाडली प्रजासत्ताक दिनाची पहाट. त्या वीरांना, त्या मातृभूमीला वंदन करून मी करते मी माझ्या भाषणाला सुरुवात, करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. मी भार्गवी यशवंतराव क्षीरसागर आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. माझे भाषण तुम्ही शांत चित्ताने ऐकावे ही नम्र विनंती. मैं उस देश की नागरिक हूँ जहाँ छत्रपति शिवाजी महाराज और अशोक सम्राट जैसा राजा था. मैं उस देश की नागरिक हूँ जहाँ 50 मील पर रंग, रूप, पहनावा बदल जाता था. मैं उस देश की नागरिक हूँ जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया को पाया जाता था. मैं उस देश की नागरिक हूँ जिसे अपने भूगोल से पहले इस ब्रह्मांड का भूगोल समझ में आया था. मैं उस देश की नागरिक हूँ. मित्रांनो, आज आपण इथे भारताचा गणतंत्र दिवस म्हणजेच प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य झाला खरा, पण त्या स्वतंत्र भारताला आकार देण्यासाठी आपल्याला संविधानाची गरज होती आणि 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या भारताला आपलं संविधान लागू झालं. परंतु आज आपण हे विसरत चाललो आहोत की ज्या स्वतंत्र भारतात आज आपण स्वतंत्रपणे जगतोय, त्या भारताला स्वतंत्र करण्यासाठी आपल्या पूर्वजांनी वर्षानुवर्षे इंग्रज सरकारचे अत्याचार सहन केले आहेत, हसत हसत फासावर चढले आहेत, बलिदान दिले आहेत. तेव्हाच पाहता आली 15 ऑगस्ट 1947ची सुवर्ण पहाट. जाने कितने मर मिटे, जाने कितने मर मिटे, तब हमने आज़ादी पाई है. बड़े दिनों के बाद आज खुशियों की घड़ी आई है. बड़े दिनों के बाद आज खुशियों की घड़ी आई है. मित्रांनो, आपल्या भारत देशाला प्रगतीच्या सर्वोच्च शिखरावर घेऊन जाण्याची जबाबदारी माझी, तुमची आणि प्रत्येक भारतीयाची आहे, हे सर्वांनी लक्षात ठेवायला हवं. मित्रांनो, मला तर वाईट तेव्हा वाटतं जेव्हा आजच्या तरुणाच्या खांद्यावर राष्ट्र निर्मितीची जबाबदारी असताना, समाजातील आशा आकांक्षा एकत्र बांधून ठेवण्याची जबाबदारी असताना आजची तरुणाई पबजी, फ्री फायर आणि दारूच्या नशेमध्ये वाहताना दिसते. हेच बाहेरील लोक आपल्या तरुणांना हाताशी धरून आपल्या भारताचं भविष्य अंधकारमय करण्याचा प्रयत्न करत आहेत. गौरवपूर्ण है हमारे देश का इतिहास, गौरवपूर्ण है हमारे देश का इतिहास, वीरों के रंगों से रंगी हमारी कहानी है. जाति धर्म से कोई भी हो हम, जाति धर्म से कोई भी हो हम, सबसे पहले हिंदुस्तानी है हम, सबसे पहले हिंदुस्तानी है हम. जे लोक आपल्या तरुणांना हाताशी धरून जे लोक आपल्या तरुणांना हाताशी धरून आळा घालतात, त्यांचा बंदोबस्त करणे हे अत्यंत आवश्यक आहे. जे तरुण नैराश्यात अडकलेले आहेत, थोड्या अपयशाने खचलेले आहेत, त्यांच्यासाठी उठा, जागे व्हा आणि ध्येय प्राप्तीशिवाय थांबू नका, हा स्वामी विवेकानंदांचा विचार फार मोलाचा आहे. शेवटी जाता जाता मी एवढंच म्हणेन, उंच आकाशी घे तू अशी भरारी, उंच आकाशी घे तू अशी भरारी, पाहत राहीन तुझ्याकडे ही दुनिया सारी, पाहत राहीन तुझ्याकडे ही दुनिया सारी. कमी ध्येय तू मनी ठाणू नको, कमी ध्येय तू मनी ठाणू नको, थोड्या अपयशाने तू खचू नकोस, कारण अत्युच्च ध्येयासह बांध तू यशाची दोरी, पाहत राहीन तुझ्याकडे ही दुनिया सारी, पाहत राहीन तुझ्याकडे ही दुनिया सारी. धन्यवाद.
Very good.